नमस्कार, मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलो तो आज मुखेड.
नमस्कार.
तर तुमचं नाव सांगा प्रथम.
अमोल गणपतराव आहे.
तर अमोल भाऊ आहेर यांनी जवळजवळ 2 ते 3 वर्षापासून मयूर आहेर ते यांचे इथं वाट्याने कांदे लावता आणि मयूर भाऊ आहेर आणि यांनी जवळजवळ Jay Kisan Green India कंपनीचं फर्टिलायझर वापरलेलं आहे. आणि ही कांद्याची कलर क्वालिटी पाहू शकताय तुम्ही. कांद्याला आजही बघितला तर डबल पत्ती माल आहे आणि एकदम टणक माल आहे. हे बघा, कांद्याची ही जी क्वालिटी ही Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेलं आहे. तर आपण शेतकरी बांधवाकडनं जर की हे कांद्यासाठी तुम्हाला रिपोर्ट कसं काय वाटले?
चांगले आहे. म्हणजे दरवर्षीपेक्षा आमच्या मालाही पण कलर साईज आजही मार्केटला चांगल्या प्रकारेच विकतोय.
तर जवळजवळ आता तुमचा परिचय 2 वर्षापासून आहे, जसं मयूर भाऊन ते 2-3 वर्षापासून वापरताय.
हां
तर गेल्या वर्षी आता मी काय तुमची वस्ती माहीत नव्हती, पण माल टाकायला आलो म्हणून माहीत झालं, तर तुम्ही पण वापरताय बुवा.
हां.
तर तुम्हाला जेव्हा जेव्हापासून आपलं खत घेताय तेव्हापासून ॲव्हरेजला आणि कांदाला टिकवण क्षमता कशी वाटली?
नाही का, म्हणजे आता मी मी तरी यावर्षी वापरलं, पण तो दरवर्षी तिकडे आमच्या दुसऱ्या वावरात वापरायचाच.
बरोबर.
तर कांदा टिकायला पण चांगला आणि साईजही पण चांगली व्हायची.
हां, तर आता हे जे कांदे आहेत बघू शकताय तुम्ही, कांद्याचे एकदम जम्बो साईज झालेली आहे, कांद्याची ही क्वालिटी एकदम टणक माल आहे, एकदम आवडलेला माल आहे. तर तुम्ही याच्या बाबतीत काय सांगू इच्छिते भाऊ, की हा जो माल आहे याला ह्या ज्या पांढऱ्या मुळ्या आहे या भरपूर प्रमाणात होत्या, ह्या ज्या पांढऱ्या मुळी, तर कांद्याला हा जो साईज झालेला आहे डबल पत्ती आहे बघा. आत्ता बी पत्ती जर काढली काढा, हे बघा बघू शकताय, 2-2 3-3 पत्त्या काढून सुद्धा मालमध्ये कलर आहे, एकच नंबर कलर आहे.
कलर.
तर इतर शेतकरी बांधवाच्या तुलनेत काय सांगू इच्छिते तुम्हाला? रिपोर्ट 100% चांगला वाटला.
नाही, 100% रिपोर्ट चांगला आला आम्हाला.
इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिते हे आपलं खत वापरल्यानंतर तुम्हाला?
वापरलं म्हणजे सगळ्यांनी वापरलंच पाहिजे. पहिली गोष्ट अशी का जैविक असल्यामुळं कुठल्याही जमिनीवर त्याचा काही इफेक्ट नाही, काही नाही,
साईड इफेक्ट नाही आणि कांदा टिकवण क्षमतेला फायदाच आहे त्याचा, तोटा नाही आहे त्याच्यापासून.
फायदा आहे. मालही होता. आता लेट असून सुद्धा आमचा माल चांगला झाला.
बरोबर.
आमची जानेवारीची लागण आहे.
फक्त याच्यात असं आहे दादा की बरेच शेतकरी बांधव सगळी जमीन सारखी नाही करत, कोणाची मेहनत कशी असते, कोणाची मेहनत कशी असते.
हा, मेहनतीवर राहणार आहे.
तुमच्या या भागामध्ये बरेच शेतकरी बांधवांचं खारं पाणी, काही लोकांचं नंतर नंतर लेट कांदे झाले, उष्णतेने कांदेचा आवरेज थोडा फटका बसतो. जर कांद्याची लागवड थोडी वेळेवर झाली किंवा काही शेतकऱ्यांच्या मेहनतनुसार जर त्यांनी व्यवस्थित वेळेवर औषध पाणी खतं वगैरे केले तर आवरेज चांगला मिळतो.
आता आमची जानेवारीची लागण असूनही पण आमचे म्हणजे 4-5 स्प्रे झाले. म्हणजे वातावरणानुसार आपण बाकीचं आम्ही हे केलं ना.
तर आता एवढा खूपच कलर आहे कांद्याला, तर ही व्हरायटी कोणती आहे तुमची?
ही आपली पुन्हा फुरसुंगी.
पुन्हा फुरसुंगी आहे. तर कांद्याला कलर क्वालिटी चांगली. एकरी किती ॲव्हरेज बसला साधारणतः तुम्हाला?
एकरी आता म्हणजे यावर्षी तुलनेत थोडं कमीच निघालं, पाच पाच ट्रॅक्टर एकरी.
एकरी 5 ट्रॅक्टर तरी चांगले. इतर शेतकरी बांधवांच्या तुलनेमध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांना 2, 2.5, 3 ट्रॅक्टरच्या वरती कांदे निघालेले नाही आहे. आणि जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेले आहे. बघू शकताय तुम्ही, ही जी कांद्याची चाळ फोडलेली आहे. आणि आज मी इकडं फर्टिलायझर टाकायला आलो असता तर भाऊची आमची भेट झाली आणि जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे फर्टिलायझर वापरलेलं आहे, तर त्यांना 100% चांगला रिपोर्ट मिळालेला आहे. धन्यवाद भाऊ.